साहेब, अ, सध्या राज्यामध्ये अ, विरोधी पक्ष एकत्र येऊन एका अ, एका बाजूला सगळ्या निवडणूक आयोगावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत असताना दुसऱ्या बाजूला मनसेला या सगळ्या महाविकास आघाडीमध्ये किंवा मनसेला सोबत घेण्यावरून कुठेतरी अ, वाद किंवा कुठेतरी संभ्रमावस्था दिसते असं चित्र आहे. काय नेमकी सत्यता आहे? कारण हर्षवर्धन संकपाळांचा विरोध अ, कुठेतरी मनसेला आहे असं अ, सांगितलं जातं.
नाही, मला वाटतं त्यांचं वक्तव्य तसं कुठे जाहीरपणे आलेलं नाही. अजून याची चर्चा होईल, वरती देखील दिल्ली स्तरावर चर्चा होईल आणि या संदर्भातली भूमिका त्या ठिकाणी घेतली. आणि मुळात मी आम्ही पूर्वी देखील भूमिका घेतली आहे की प्रत्येक जिल्ह्यातली परिस्थिती वेगवेगळी असणार आहे राज्यामध्ये. कदाचित काही ठिकाणी एकत्रितपणे लढू, काही ठिकाणी MahavikasAghadi म्हणून लढू आणि म्हणून इतर पक्षाच्या संदर्भातल्या या चर्चेमध्ये थोडी विस्तारानं वरती चर्चा होईल. आत्तापासूनच नाही होय हे करण्यापेक्षा थोडं एक आठ दिवस थांबला तर आपल्याला निश्चितपणे कळेल.
राज ठाकरेंचं Mahayuti काय फायदा होईल का?
नाही नाही आता मुंबईचा विचार, कल्याण ठाणे हा परिसराचा विचार आणि म्हणून प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्याची परिस्थिती वेगळी आहे, महानगरपालिकांची परिस्थिती वेगळी आहे आणि म्हणून तिथल्या परिस्थितीत Congres पक्षाची भूमिका आहे तिथल्या युनिटला विश्वासात घेऊन निर्णय घेणं. आता उद्या kolhapurमध्ये आहेत, kolhapurमध्ये आम्ही काय करावं हे kolhapurवर सोडलेलं आहे. सांगलीमध्ये काय करावं Congres पक्षानं सांगलीच्या युनिटला जिल्हा काँग्रेसला सांगितलेलं आहे. त्यामुळे पुण्यातली परिस्थिती वेगळी आहे. पुण्यात महापालिकेला अनेक मंडळी एकत्र येऊ शकतात अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून मला वाटतं थोडं पॅन महाराष्ट्र काही चर्चा यामध्ये होईल असं वाटत नाही, परंतु स्थानिक स्तरावर काही गोष्टी घडण्याची शक्यता नाकारतात.
भाजप
kolhapurात मग MahavikasAghadi होणार का, महापालिका किंवा जिल्हा परिषद?
नाही, आता निवडणुका कधी लागतात त्याच्यावर अवलंबून आहे. निवडणुका आता एकतीस जानेवारीच्या आत संपाव्या. ह्या मतदार यादीतला घोळ निवडणूक आयोगानं आता इथं सुद्धा आम्ही तक्रारी दिलेल्या आहेत की जवळजवळ आता दक्षिण मतदारसंघामध्ये बारा हजार नावं ही डुप्लिकेट आम्हाला सापडलेली आहेत. त्याची माहिती रितसरपणे निवडणूक आयोगाकडे त्या ठिकाणी दिलेली. त्यांनी तपासणी चालू आहे, घर टू घर त्या ठिकाणी गेलेले आहेत, सोळाशे नावं त्यांना सापडलेली आहेत, अजून ते हुडकतायत. आणि आमचं म्हणणं हेच आहे की त्या मतदारानं पुन्हा डबल मतदान केलं का, ही एक शंका त्यामध्ये. आणि म्हणून निवडणूक आयोगानं पुढाकार घेतला पाहिजे. सोळा जुलैला निवडणूक आयोगानं एक पत्रक काढलं, त्यामध्ये दुबार नावं डिलीट करण्याची भूमिका घेतली. आत्ता म्हणतात की आम्ही करू शकत नाही. आणि म्हणून हे दुटप्पीपणाच्या संदर्भात सगळे वरिष्ठ नेते मंडळी निवडणूक आयुक्तांना भेटले आणि दुबार नावं कमी करा, <coughs> एकेका पत्त्यावर आठशे नावं असतील तर त्याच्यावर दुरुस्ती करा, एवढीच साधारणपणे अपेक्षा.
भाजपमध्ये kolhapurचा महापौर हा भाजपचाच होणार.
दक्षिणमध्ये जसे बारा हजार गावले तसे जिल्ह्यातले काय?
जिल्ह्यात सुद्धा बऱ्यापैकी नावं आहेत डुप्लिकेट.
नाही, पण साहेब, एका बाजूला सगळे विरोधक अ, निवडणूक आयोगाकडे जात आहेत, आपले अ, पत्रकार परिषद घेऊन अक्षरशः अ, पुरावे दिलेले आहेत. मात्र सोशल मीडियावर जर बघितलं तर भाजपकडून एकूणच या सगळ्या प्रकाराचं ट्रोलिंग मोठ्या प्रमाणावर अ, सुरू असल्याचं दिसतंय. कसं बघता मग याकडे?
ट्रोलिंगवाल्यांना पर पर ट्विट पर ट्रोल काहीतरी मिळत असेल ना, त्यांचं पण चाललं पाहिजे ना.
नाही, पण अशा अशा अशा
भाजपचे जिल्ह्याचे नेते म्हणतात की कोल्हापूर महानगरपालिकेचा महापौर हा भाजपचा होणार. अं, मुश्रीफ गटाचे काही लोक म्हणतात की आमचाच महापौर होणार. Congres किंवा हे काय
चार वर्ष Mahayuti ची सत्ता या राज्यामध्ये, चार वर्षात कोल्हापूरसाठी काय केलं? शंभर कोटीच्या रस्त्याचं धूळधाळण झालेलं आहे, खड्डे भरायला पैसे महापालिकेकडे या ठिकाणी नाहीत. आता पालकमंत्री येऊन बैठका घ्यायला लागलेले आहेत, दाखवा लागलेत. मला वाटते त्यांचं आणि राजेश क्षीरसागरांचं काय तर म्हणजे हा
नाही मिळणार.
जुळले की फाटले?
काय माहीत नाही, कारण की ते
जुळलंय म्हणायचं.
पण अशा
एवढं लक्ष शहरामध्ये घालायला लागलेत. आणि माझं म्हणणं काय, चार वर्ष तुमच्याकडे होती, एक नऊ महिने आता तुम्ही सत्तेत येऊन झाला, तुम्ही काय केलं? खड्डे भरायला सुद्धा पैसे त्या ठिकाणी दिलेले नाहीत. आता उगाच अधिकाऱ्यांना पालकमंत्र्यांनी बोलणं कितपत संयुक्तिक आहे? मुख्यमंत्री तुमचे आहेत, वरती मुख्यमंत्री अडीच वर्ष दोन वर्ष तुमचे होते, तुम्ही कोल्हापूरसाठी काही केलं? काही केलं नाही शहरासाठी. आत्ता फक्त दाखवायसाठी हे करणं संयुक्तिक आहे असं मला वाटत नाही.
पण पण अशा संशयी वातावरणामध्ये सध्या निवडणुका घेणं अ, कितपत योग्य आहे आणि विरोधक त्यासाठी तयार आहेत?
सर, थेट पाईपलाईन संदर्भात
आम्ही आम्ही MahavikasAghadi किंवा परवा गेलेलं शिष्टमंडळाने सांगितलेलं आहे की यात दुरुस्ती करा, दुरुस्ती करून निवडणूक अजून देखील आहे, अजून देखील दुरुस्ती निवडणूक आयोग करू शकतं. एक सॉफ्टवेअर आहे, ज्या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून ही दुरुस्ती करण्याची तरतूद निवडणूक आयोगाकडे आहे. ते पत्र मी मीडियाला तुमच्याकडे देतो, मला पत्र आलेलं आहे. त्या सॉफ्टवेअरचा वापर करून त्यांनी दुरुस्ती करावी, काही अडचण आहे असं मला वाटत नाही. आता ज्यावेळी पुरवण्या याद्या आपण काढतोच निवडणुकीमध्ये, तशी पुरवण्या यादी दुबार नावं बाजूला करून दुरुस्ती करून काढावी, काय अडचण येईल असं वाटत नाही.
सर, थेट पाईपलाईन योजना.
आहे, या पार्श्वभूमीवर हा प्रश्न होता की कोल्हापूरचा महापौर संदर्भात काय काँग्रेसची भूमिका आहे सर?
नाही नाही मला काय त्यांचं त्यांचं मत काय मला माहीत नाही, परंतु शेवटी कोल्हापूर शहरातल्या लोकांना विश्वास आहे की Congres पक्ष हा न्याय देऊ शकतो, Congres पक्ष लोकांना चांगल्या पद्धतीनं आधार देऊ शकतो याची जाणीव आहे. कारण की चार वर्ष यांचा कारभार बघितलेला आहे, धुळ्यानं आता माणसं मयत होतील अशी वास्तवता या कोल्हापूर शहरामध्ये. त्या ठिकाणी देशभरातून अंबाबाईला पर्यटक येतात. अंबाबाई मंदिरला पहिले पैसे आम्ही आणले, त्यानंतर पैसे आले का? सँक्शन झाले, पैसे आले का हे महत्त्वाचं त्या ठिकाणी. आणि म्हणून आज जी कोल्हापूर शहराची वाताहत आहे ती या चार वर्षात Mahayuti चं सरकार असलेल्यामुळं वाताहत या ठिकाणी आहे. आणि म्हणून निश्चितपणे कोल्हापूरकर काँग्रेसच्या बाजूनं मॅन्डेट देतील अशी आम्हाला खात्री आहे.
साहेब, आपण उल्लेख केला की दक्षिणमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती दुबार नोंदणी झालेली आहे, तर जिल्ह्यामध्ये काही तुम्ही काही
जिल्ह्यामधली पण आकडेवारी आहे, मी दोन दिवसात प्रेस कॉन्फरन्स घेऊन ती देतो.
साहेब, आता हिंदू हिंदुत्वाचा मुद्दा आता जिम पर्यंत पोहोचलेला आहे.
तर प्रभाग रचना.
पडळकर म्हणतायत की मुलींनो, जिम मध्ये जाऊ नका, घरीच योगा करा.
तुम्ही गेल्या दहा वर्षातला इतिहास बघितला, ज्यावेळी आसमानी संकट येतं, ज्यावेळी सामाजिक अडचणी त्या ठिकाणी येतात, ज्यावेळी सरकारला मदत करायची नसते, मराठवाड्याचा परिस्थिती अतिवृष्टीची आहे किंवा इतर गोष्टी येतात, त्यावेळी विषयांतर करायचं आणि असे विषय आणायचे. मग नऊ महिने हे बोलणारे कुठं होते?
नऊ महिने हे कुठं होते? नऊ महिने काय हे बोलले नाहीत. आत्ता निवडणुका आल्या की ध्रुवीकरण करायचं हा एकच अजेंडा त्या ठिकाणी आहे. त्यामुळे याला बळी सामान्य माणसं या ठिकाणी पडणार नाहीत. जिममध्ये जाऊ नका हे असल्या गोष्टीपर्यंत जर हे विचार करत असतील तर दुर्दैव आहे.
सर, आगामी वर्ष या निवडणूक येत आहे.
साहेब, kolhapur जिल्हा परिषदेचं kolhapur
Congresला म, राज ठाकरे.
तुम्ही पत्रकारांनी सुद्धा समजून घेतला पाहिजे. पुईखडीपर्यंत पाणी आणणं हे थेट पाईपलाईनची जबाबदारी आहे. त्यामध्ये काय व्यवस्थित प्रकल्प त्या ठिकाणी झालेला आहे. मग दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस Mahayuti ची सत्ता होती. वरनं पहिला हप्ता दीडशे कोटीचा आला, नंतरचे हप्ते केंद्र शासनानं दिले, ते कुणाच्या काळात आले? त्यांच्याच काळात आले ना. मग त्यावेळी या सगळ्या गोष्टी त्यांना दिसल्या नाहीत का? हे फक्त योजना बदनाम करण्याचा प्रयत्न आहे. प्रशासनानं देखील यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. वितरण व्यवस्था kolhapurातली बारा टाक्या, ज्याचा उल्लेख मागच्या वेळी केला मी, खाडे कॉन्ट्रॅक्टर कोण आहेत त्यांना तेवीस कोटीचा दंड लावलाय महापालिकेनं, तो वसूल केलाय का? त्यामुळं मी राजकारण करत नाही, तुम्ही करू नका. वितरण व्यवस्था शहरातली सुधारा आणि आलेलं थेट पाईपलाईनचं पाणी आज दोनशे चाळीस लाख लिटर पाणी हे थेट पाईपलाईनमधून उचललं जातं. आपलं बालिंग्यातून जवळजवळ दहा वीस टक्केच उचललं जातं. ऐंशी टक्के पाणी थेट पाईपलाईनचं या kolhapur शहरामध्ये आहे. त्यामुळे त्याची व्यवस्था व्यवस्थित करावी एवढीच अपेक्षा आहे.
भाजपच्या गोटात.
साहेब, kolhapur जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद आहे ते सर्वसाधारण महिलेसाठी आहे. तर ते गृहीत धरून जसं तुमचं म- महापालिकेची तयारी सुरू आहे तसं जिल्हा परिषदेसाठी काय अ, तुमचं नियोजन?
ऑलरेडी चालू झालेलं आहे. आता पाच तालुक्याच्या बैठका माझ्या झाल्या.
साहेब, प्रभाग रचना आणि आरक्षण यावर ज्यावेळी हरकती मागवल्या जातात, त्या हरकती मागवल्यानंतर जिथं जास्त प्रमाणात नागरिकांना त्यांना ते सहकार्य करून केलं जात नाही, त्या संदर्भात तुमचं काय?
नाही नाही आता जिथं जिथं अडचणी असतील, हरकती असतील, त्याच्यावर प्रशासनाने योग्य ती कारवाई करावी अशी आमची अपेक्षा आहे.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.